छोटंसं घर आपुलं, तुझ्या माझ्या प्रेमाने भरलेलं. छोटंसं घर आपुलं, तुझ्या माझ्या प्रेमाने भरलेलं. चहुदिशांना सुख पसरवून आनंदाने बहरलेलं. सोबतीने तुझ्या होतील सारी स्वप्न माझी साकार. सोबतीने तुझ्या होतील सारी स्वप्न माझी साकार. आपुलकीने बांधलेल्या आपुल्या नात्याला येईल तेव्हा आकार. नमस्कार मित्रांनो, तुमचं, माझं, आपलं सर्वांचं घर एक स्वप्नांचं आहे आणि त्या स्वप्नातील घराच्या परिपूर्ततेसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. मनाच्या एका कोपऱ्यामध्ये आपलं घर एक स्वप्नाचं आहे. भिंतीवर रंग ओवाळले, भिंतीवर रंग ओवाळले, स्वप्नांचे घेतले रूप. मोकळ्या आकाशाखाली सजवले एक सुंदर ठिकाण अनूप. दाराशी उभे स्वप्न माझे, दाराशी उभे स्वप्न माझे, सजले मृदू प्रकाशात. आत प्रवेशताच जाणवले उबदार प्रेमाच्या श्वासात. सजावट, सजावट ही केवळ वस्त्र नव्हे, सजावट ही केवळ वस्त्र नव्हे, हृदयाचा आरसा आहे. इथे रंग, इथे प्रकाश, आठवणींचे घरटे आहे. फर्निचर असो की कोपरा कोपरा, फर्निचर असो की कोपरा कोपरा, जिव्हाळ्याच्या प्रत्येक ठिकाणी श्रम आणि प्रेम गुंफून बांधले आत्म्याच्या मखमली नक्षीपाणी. घर म्हणजे भिंती नाहीत, घर म्हणजे भिंती नाहीत, घर म्हणजे माणसे. घर म्हणजे भिंती नाहीत, घर म्हणजे माणसे. प्रेम, आनंद, प्रेरणा जिथे नांदतात असे. स्वप्नांनी रेखाटू आपण, स्वप्नांनी रेखाटू आपण आपले एक सुंदर घर. स्वप्नांनी रेखाटू आपण आपले एक सुंदर घर, जिथे सुख, शांती, समाधान असो कायम भरभर. मित्रांनो, चुलीवरच्या धुरातही, चुलीवरच्या धुरातही असतो मायेचा गंध. आईच्या हातच्या स्वादात असतो प्रेमाचा छंद. सकाळचा गरम चहा, सकाळचा गरम चहा, दुपारची चवदार थाळी, किचनमधली गुपिते आनंदाने भरलेली, आनंदाने भरलेली. हळुवार वारा येतो, हळुवार वारा येतो, कुजबुजतो हलकेच. हळुवार वारा येतो, कुजबुजतो हलकेच. सकाळच्या उन्हात न्हालेलं स्वप्नांचं घरटं गोंडस. एका कोपऱ्यात कुंड्या असतात, एका कोपऱ्यात कुंड्या असतात, हसतात, फुलांचे गंध दरवळतात. निसर्गाच्या संगतीत इथे मनही फुलपाखरू होतात.
संध्याकाळी मावळतीला, संध्याकाळी मावळतीला सोनेरी रंग सांडतात. चहाचा कप हातात घेताच गप्पा आनंद देतात. कधी पाऊस हळूच थेंब टाकतो, कधी पाऊस हळूच थेंब टाकतो, सरींसोबत नृत्य करतो. कधी पाऊस हळूच थेंब टाकतो, सरींसोबत नृत्य करतो. मनात लपलेले विचार त्या रिमझिमत खुलून देतो. धारा पडतात सरीसारख्या ताजेतवाने करणाऱ्या, धारा पडतात सरीसारख्या ताजेतवाने करणाऱ्या, मनाच्या प्रत्येक तणावाला अलगद विसरणाऱ्या. आरशात पाहताना, आरशात पाहताना रोज नवे स्वप्न दिसते. शुद्ध मनाने नव्या दिवसाचे नवे सूर गवसते. मित्रांनो, थकल्यावर येते जेथे, थकल्यावर येते जेथे शांत झोपेची रात्र, स्वप्नांचा उंबरा ओलांडत उडतात मनाची पाखरं. उबदार गादी, उबदार गादी मौशार उशी, उबदार गादी मौशार उशी, विसावा जिथे सापडतो. उबदार गादी मौदार उशी, विसावा जिथे सापडतो. दिवसभराच्या गडबडीतही हळूवार सुकण जेथे मिळतो. मित्रांनो, घर म्हणजे फक्त चार भिंती नव्हेत. घर म्हणजे फक्त चार भिंती नव्हेत, ते आहे आठवणींचं जिवंत चित्र. प्रेम, माया, जिव्हाळ्याचा वास आणि सुखद क्षणांचा सुंदर मित्र. पहिलं पाऊल टाकले जिथे, पहिलं पाऊल टाकले जिथे, पहिलं हसू उमललं. पहिलं पाऊल टाकले जिथे, पहिलं हसू उमललं. पहिली स्वप्न पाहिली तिथे, मन नात्यामध्ये गुंतलं. दाराशी उभं असलं घर, दाराशी उभं असलं घर, पाठीशी भक्कम सावलीसारखं. थकलेल्या मनाला नेहमीच मायेचा देतं हात उबदारसं. कधी पावसात चिंब झालेलं, कधी पावसात चिंब झालेलं, कधी दिवाळीत उजळलेलं, सुखदुःखाच्या संगतीतही नेहमी हसतमुख राहिलेलं. घर म्हणजे चार भिंती नाहीत, घर म्हणजे चार भिंती नाहीत, ते आहे आत्म्याचा निवारा. घर म्हणजे चार भिंती नाहीत, ते आहे आत्म्याचा निवारा. इथेच रुजतात स्वप्न नवी आणि मिळतो जगण्याचा आधार नवा. म्हणूनच म्हणतात मित्रांनो, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसत्या नाती. मित्रांनो, माझं घर स्वप्नातलं तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.